लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रभू श्रीराम हे एकवचनी होते, सत्याचे समर्थन करणारे होते. आजचे पंतप्रधान मात्र ढोंगी आणि लबाड आहेत. नाशिक दौऱ्यावर आले असताना कांदा उत्पादकांचे प्रश्न सोडवू असं आश्वासन देणाऱ्या पंतप्रधानांनी आत्ताच्या नाशिक दौऱ्यात मात्र एक शब्दही उच्चारला नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न ज्यांना महत्त्वाचे वाटत नाही असे पंतप्रधान काय कामाचे? नाशकात येऊन मंदिरे झाडण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले असते तर सर्वसामान्य जनतेलाही खरोखरच रामराज्य येईल असा आशावाद वाटला असता, असे म्हणत खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधानांवर घणाघाती टीका केली आहे. राम मंदिरातील मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या आधी अकरा दिवस पंतप्रधान मोदी ब्लँकेटवर झोपल्याच्या बातम्या आल्या. मात्र देशातील कोट्यवधी जनता रोज फुटपाथवर झोपतेत याकडे मात्र या भाजपवाल्यांचे लक्ष नाही. अकरा दिवस उपवास करून राम मंदिरातील मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्याची पोपटपंची करणाऱ्या देशातील चाळीस कोटी जनता रोजच अर्धपोटी झोपते याकडे मात्र यांचे लक्ष नाही. आजवर इतिहास पाहिला तर निवडणुका आल्या की पंतप्रधान सभेत रडू कोसळते. हे मगरीचे अश्रू काढणाऱ्या सर्वसामान्य जनतेला आता तुम्ही फसवू शकणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं, असं देखील संजय राऊत यांनी सांगितलं आहे.
प्रभू श्रीराम मंदिरात गेले, इतका मोठा संघर्ष झाला, आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आनंद आहे की राम आपल्या मंदिरात पोहोचलेले आहेत. पण फक्त एकच माणूस या देशामध्ये रडला, नरेंद्र मोदी. आपण पाहिला असेल, मूर्तीकडे बघून ढसाढसा रडतायत. अरे आनंद आहे, हा आनंदाचा क्षण आहे, रडताय काय? निवडणूक आला का हा माणूस रडतो? पुलवामामध्ये चाळीस जवानांचं हत्या झाली, हौतात्म्य झालं, तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाहीत. पुलवामामध्ये चाळीस जवान मारले गेले तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये अश्रूंचा एक टिपूस आला नाही. महाराष्ट्रामध्ये गेल्या दीड वर्षामध्ये दोन हजारापेक्षा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे प्रधानमंत्री महाराष्ट्रात आले, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाहीत. या महाराष्ट्रात देशामध्ये हजारो महिलांवर रोज अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत. या प्रधानमंत्र्यांच्या डोळ्यामध्ये कधी अश्रू आले नाहीत. पण राजकारणात निवडणूक आली की अशा एखाद्या प्रसंगामध्ये हे महाशय डोळ्यातून ढसाढसा अश्रू काढून रडतात. हे मगरीचे अश्रू आहेत, हे खोटे अश्रू आहेत, हे लक्षात घ्या. या देशामध्ये रोज भ्रष्टाचार होतोय.
हजारो कोटीचा भ्रष्टाचार होतोय, तो भ्रष्टाचार पाहून यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत नाहीत, पण रामाची मूर्ती पाहून त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येते. मला असं वाटलं की रामानं बहुतेक त्यांच्यावर डोळे वटारले असतील, तुम्ही इथे का आलात म्हणून.
राम मंदिराच्या नावाने घरोघरी जाऊन अक्षदा वाटल्या, त्याऐवजी त्यांना दोन हजार चौदाच्या निवडणुकांमध्ये प्रत्येकाला पंधरा पंधरा लाख देणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. ते पंधरा पंधरा लाख रुपये घेऊन आले असते तर सर्वसामान्य जनतेने निश्चित त्यांचे स्वागत केले असते. मात्र या गेंड्याच्या कातडीच्या नेत्यांना त्यांनी दिलेले आश्वासनही आज लक्षात नाही, हे दुर्दैवच असल्याचं देखील संजय राऊत यांनी सांगितलं आहे. शिवसेनेत कोणतेही गट तट नाहीत, shivsena एकच आहे आणि ती म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची. अन उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली गद्दारांनी कटकारस्थान करून शिवसेनेला बळकावण्याचा प्रयत्न केला तरी तो कधीही पूर्ण होणार नसल्याचं देखील राऊत यांनी सांगितलं आहे. तुषार ढेपले, nashik news, सातपूर.